श्री शंकर प्रसन्न हरिभक्त परायण संतकवी श्री दासगणू महाराज कृत श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय चौथा. श्री गणेशाय नमहा. हे सर्वसाक्षी सर्वेश्वरा, नीलकंठा गंगाधरा, महाकाल त्र्यंबकेश्वरा, श्री ओंकारा पावमशी, तू आणि रुक्मिणीशी एकतत्व आहा खास, तोय वारी म्हटल्यास कायजली भेद होतो. तैसी तुमची आहे स्थिती, तंतो तंत जगतपती, जैसी त्या ज्यांची मानिल मती, तैसा तो तुझ बाहत. अनन्य भावे बाहता तू पावसी आपल्या भक्ता, माता न धरी निष्ठुरता आपल्या वत्साविषयी कधी. मी तुझे अजान लेकरू, नको माया पातळ करू, तू साक्षात कल्पतरू, इच्छा पूर्ण करी हरा. बंकटलालाचे घरात असता स्वामी समर्थ, प्रकार एक अघटित आला ऐसा घडुनी. वैशाख शुद्ध पक्षासी अक्षय तृतीयाची या दिवशी, पित्थार्थ उदकुंभासी देती श्राद्ध करोनिया. अक्षय तृतीयेचा दिवस वऱ्हाडातील लोकास विशेष वाटे प्रत्येकास मोठा सन्मानती हा. त्या दिवशी काय झाले ते पाहिजे श्रवण केले. महाराज पोरात बैसले, कौतुके लीला करावया. बालका म्हणती गजानन, चिलम द्यावी भरून, तंबाखूची मज कारण विस्तवरी ठेवून. सकाळपासून ऐसाच बसलो, चिलीम मुळी नाही प्यायलो, त्यामुळे हैराण झालो, भरा चिलीम मुलांनो. ऐसी आज्ञा ऐकता भली, पोरे अवघी आनंदली, चिलीम भरू लागली तंबाखू आत घालून या. विस्तवाचा तपास केला, तो न सदनी मिळाला, काकी चूल पेटण्याला अवकाश होता विबुध हो. पोरे चित्ती विचार करती, आपसात निश्चिती, कशी करावी यास युक्ती, विस्तव पाहिजे चिलमीला. मुले पाहून चिंतातुर, बंकट करी मधुरंतर, अरे जानकी राम सोनार आहे वेटुळी आपल्या, त्यांच्याकडे तुम्ही जावे, विस्तवासी मागून घ्यावे, दुकान ते चालण्या बरवे, विस्तव लागतो आधी त्या. आधी पेटते बागेसरी, त्यांच्यापुढे दुकानदारी, ही सोनाराची रीत खरी आहे ठावे की तुम्हाला. पोरांनी ते ऐकले, जानकी रामाकडे आले, विस्तव मागू लागले समर्थांच्या चिलमीस. जानकी राम राघावला, लेकरासी बोलता झाला, अक्षय तृतीयेच्या सणाला then कोणा विस्तव मी. पोरे म्हणाली त्यावर, जोडून आपले दोन्ही कर, नको करू हा अविचार, विस्तव पाहिजे समर्थाला. महाराज श्री गजानन देवांचेही देव जाण, त्यांच्या चिलमी कारण विस्तव हा जातसे. साधू प्रती काही देता ते ते अशुभांची नसे वार्ता. उगीच व्यावहारिक कथा सांगता आम्हा बसू नको. आम्ही आहो मुले लहान, तू मोठा आमच्याहून, ऐसे साच असून हे न कैसे कळे तुला. विस्तव तू देशील जरी, भाग्य येईल तुझ्या घरी, चिलीम पिऊन तृप्त करी झाले गजानन महाराज. ते सोनारे न ऐकले, अथवा तदा भाषण केले. ज्यांचे जवळ मरण आले त्यांचे पाय खोलाकडे. सोनार म्हणे बालकासी, गजानन कशाचा पुण्यराशी, त्या चिलमी बहादरासी साधू म्हणून सांगू नका. गांजा तंबाखू पीत बसतो, नग्न गावात हिंडतो, वेड्यापरी चाळे करीतो, पितो पाणी गटराचे. जात गोत नाही त्याला, ऐशा वेड्या पिशाला मी साधू मानण्याला नाही मुळी तयार. बंकटलाल खुळावला, नादी त्यांच्या लागला, नाही देत विस्तवाला मी तयांच्या चिलमीस. तो आहे ना साक्षात्कारी, मग विस्तव कशाला पाहिजे तरी, आपल्या कर्तृत्वे कान करी विस्तवांते निर्माण. साधुनाथ जालंधर भीत होते चिलीम फार, परी विस्तवासाठी घर घर ना हिंडले कदा ते. जा जा उभे न रहा येथ, विस्तवणा मिळे तुम्हा प्रत, नाही मला किंमत त्या तुमच्या पिशाची. पोरे विन्मुख परत आली, महाराजांसी निवेदली हकीकत जी का झाली सोनाराचे दुकानात. ती ऐकता हास्यवदन करती झाले द्यागन, नाही आपणा प्रयोजन मुळीच त्यांच्या विस्तवाचे. ऐसे म्हणून घेत झाले चिलीम आपुल्या हाती भले, बंकटलालासी बोलले काडी एक वरती धरी. बंकट म्हणे गुरुराया थोडे थांबा परमसदया, विस्तव देतो करोनिया काडी घासून आता मी. काडी घासल्या वाचुनी कदा न प्रकटे अग्नी, म्हणून केली विनवणी मी मनास आणा समर्था. महाराज बोलले त्यावर, उगी न करी चरचर, नुसती काडी धरणीवर तिला मुळीच घासू नको. बंकटलाले तैसे केले, नुसत्या एका काडीच धरले, चिलमीची आवरती भले समर्थाज्ञा म्हणून. तो काय झाला प्रकार ऐका तुम्ही श्रोते चतुर, प्रकट झाला वैश्वानर काडी नुसती धरतावरी. काडी प्रति विस्तवाचा अंशही नव्हता साचा, हा प्रभाव शक्तीचा महाराजांच्या लोकांतर. काडी तैसीच राहिली, चिलीमतीही पेटली, कशाचीही नाही उरली जरूर खऱ्या साधूला. यांचे नाव साधुत्व उगीच नव्हते थोतांडमत, आता सोनाराचे घरात काय झाले ते ऐका. या अक्षय तृतीयेला मानविशेष चिंचावण्याला जेवी वर्ष प्रतिपदेला महत्व निंब फुलांचे. असो भोजना बेसली पंगत, चिंचवणे वाढले द्रोणात. तो प्रकार ऐसा घटित घडून आला तो ऐका. त्या चिंचवण्या माझारी आळ्या दिसल्या नानापरी, बुजबुजाट झाला भारी, किळस वाटली सर्वांना. लोक उठले पात्रावरून, अवघा अण्णा ते टाकून, सोनार बसला दोवदन, कारण काही उमजेना. चिंचवण्याचा संगे भले, अवघे अन्न वाया गेले, मग त्या कोडे उमगले, ऐसे व्हाया मीच कारण. मी न साधूसी विस्तव दिला, त्याचा प्रत्यय तात्काळ आला. गजाननाने अगाध लीला मी न खचित जाणली. गजानन जानवी नीर, मी त्या मानले थिल्लर. गजानन राजे राजेश्वर, मी त्या भिकारी मानिले. त्रिकाल यज्ञ गजानन, मी त्या मानिले वेडा पूर्ण. कल्पतरू कारण, मी बाबुळ मानिली. गजानन हा चिंतामणी, मी लेखिले गारजानी. गजानन हा कैवल्यदानी, मी ढोंगी मानिला हो. हाय हाय रे दुर्दैवा, त्वा कैसा साधिले दावा, माझ्या हातून संत सेवा होऊना तू दिलीस. मसी असो हा धिक्कार, मी भाराभूत साचार, जन्म पावलो भूमीवर, द्वय पायाचा पशु मी. आज माझ्या भाग्यकाळी बुद्धी कशी चळती झाली, सुयोगांची दविडली वेळ आली म्याकरे. काही असो आता जाऊ, समर्थांचे पाय पाहू, पदी त्यांच्या अनन्य होऊ, क्षमा तुची मागावया. ऐसा विचार करुणी सवे घेऊनी चिंचवणी, बंकटलालाच्या सदनी आला हकीकत सांगावया. अहो शेटजी बंकटलाला, आज माझा घात झाला. पहा या चिंचवण्याला, आत किडे पडले बहु. माणसे उठली उपोषित, तेने झाला श्राद्धघात. हे ऐसे व्हावया कृत, माझा मीच कारण असे. आज सकाळी चिलमीला, मी नाही विस्तव दिला. पोरे मागता सता भला, समर्थांच्या चिलमिस्तव. त्याचेच हे आहे फळ, चिंचवणी नासेल सकळ. ते ऐकून बंकटलाल बोलू लागला एने रीती. तुम्ही न चिंचुके पाहिले, ते असतील किडलेले, म्हणून हे नासते झाले तुमचे चिंचवणी वाटे मला. सोनार म्हणे शंका, शेटजी तुम्ही घेऊ नका. नवी चिंच होती देखा, मग चिंचुके किडके कसे. जी मी चिंच फोडली, तिची टरपले अजून पडली, चिंचोक्याची रास झाली, मर्जी असल्या पहा चला. आता युतुकीच विनंती आहे शेटजी तुम्हा प्रती, मला नेहून पायावरती घाला शीघ्र समर्थांच्या.
क्षमा म्हणतुची मागेन अनन्य भावे करुण, साधू द्यायचा परिपूर्ण सागरमुळेचेच आहेत की. समर्था पुढे भीत भीत जानकी राम गेला त्वरित, घातले त्याने दंडवत अष्टांगेसी समर्था. आणि म्हणाला द्यागना तुला येवो माझी करुणा, मी अपराध केले नाना त्यांची क्षमा करावी. तू साक्षात उमानाथ नांदसी या शेव गावात, ज्यांची होती मजला भ्रांत मी त्वा आज निविटली. माझे अपराधी रूपी अवघे तृण जाळी कृपा कृशाने करुण, समर्थ आजपासून मी नाटवाळी तुझी करी. जी शिक्षा आज केली तेवढीसी मजसी पुरे झाली, तू अनाथांचा आहेस वाली आतांत पाहू नको. महाराज बोलले त्यावर कोठे न सांगे तिळभर, तुझे चिंचवणी आहे मधुर किडे न पडले त्यामध्ये. ते ऐकता अवघ्यांनी पाहिले ते चिंचवणी, पहिला प्रकार मावळोनी गेला होता ते धवा. अवघ्या प्रती आश्चर्य झाले, समर्थांचे महत्त्व कळले, हा हा म्हणता पसरले वृत्त हे त्या गावामध्ये. ज्यांच्या त्यांच्या तोडी मात मीहीच निघू लागली सत्य, कस्तुरीचा नाही येत वास झाकावया कवणाते. चंदू मुकीन नावाचा गृहस्थ एक शेव गावाचा, निस्सीम भक्त समर्थांचा त्यांची कथा ऐकाही. श्रोते ज्येष्ठ मासात सभोवार बसले भक्त, अति आदरे जोडून हात दृष्टी ठेवून पायावरी. कोणी आंबे कापिती कोणी फोडी हातात देती, कोणी पंख्यान घालती वारा समर्था कारणे. कोणी वाटती खडी साखर कोणी गळ्यात घालती हार, कोणी चंदन थंडगार लावती अंगी साधूच्या. तई महाराज म्हणाले चंदूला, हे आंबे नकोत मला, दोन कारोळे उतरंडीला आहेत तुझ्या ते आण जा. चंदू बोले कर जोडून, आता कालोले कोठून, इच्छा असल्या तळून ताजे आणि तो गुरुराया. तई महाराज वदले वाचे, नाही कारण ताजाचे, पाहिजेच तुझ्या उतरंडीचे कानवळे मज खावया. जा वेळ करू नको, उगीच सबबी सांगू नको, गुरुपाशी बोलू नको, कोठे वेडा यत्न किंचित. त्या मुकीन चंदूप्रती लोक वगे बोलती, जाये पाहून शीघ्रगती खोटी न होय संतवाणी. चंदू घराप्रती गेला, कांतेस पुसू लागला, दोन कानवळे उतरंडीला आहेत कायर भोरू. ते बोले अंगणा होऊन गेला एक महिना, आता कानवले आपल्या सदना मिळतील कशाचे. अक्षय तृतीया दिवशी भले कानवले मी पती राया केले, ते ना आता राहिले संपून गेले त्याच दिनी. मर्जी असल्या नवे करीत समर्थांस्तव तळून देते, ही पहा मी ठेविते कढई नाथा चुलीवर.
तुम्ही थांबा क्षणभर, सामान अवघे तयार, नको पाहण्या बाजार कानवल्याच्या साहित्यासी. चंदू बोले त्यावरी, ताजे नकोत सुंदरी, जे तू उतरंडी माझारी दोन ठेविले तेच दे. समर्थांनी ऐसेच कथिले, तेच मी तुझ निवेदिले, आठवण करून चांगले पहा काही एदवा. ऐसे कथा पतिवचन कांता गेली घोटाळून, करू लागली शोधन कानवल्याचे चिंता तरी. कानवल्याचा शोध करिता आठवण झाली तत्वता, वड म्हणे थांबना आता सत्यगिरा समर्थांची. दोन कानवले होते उरले, तेही मी उतरंडीस ठेविले, त्याचे स्मरण नाही उरले सगळ्या महिन्यात मजलागी. त्यास महिना होऊन गेला असेल बुरवावरी आला, ते खाण्याच्या उपयोगाला राहिले नसतील अनुमात्र. ऐसे बोलून तात्काळ उठली, उतरंड सर्व दांडोळली, कानवले ते ठेविलेली कळशी होती खापराची. आत जो पाहिले न्याहाळून तो दृष्टी पडले तिच्या दोन कानवले जे सुकून गेले होते थोडके. भुरसा मुळीच नाही आला श्रोते या कानवल्याला, बट्टा संतवाणीला नाही लागला कधी जगी. कानवल्याचे पाहून उभयतांचे हर्षले मन, धन्य साधू गजानन महासमर्थ सिद्धयोगी. चंदू कानवले घेऊन आला, समर्थांसी अर्पिता झाला. लोक करती आश्चर्याला त्यांच्या कृतीस पाहून, लोक म्हणती गजानन खचित सती त्रिकाल यज्ञ, भूत भविष्य वर्तमान यासी अवघे कळतसे. चंदूंच्या त्या कानवल्यासी सेविते झाले पुण्यराशी, रामशबरीच्या बोराशी जेवी झाला बक्षिता. शेगावच्या दक्षिणेशी चिंचोली गाव प्रेयसी, तेथील एक रहिवासी माधव नामे विप्र होता. वय ज्यांचे साठावर अवयव झाले क्षीण फार, तरुणपणी संसार हेच होते ब्रह्माजांचे. प्रारब्धाच्या पुढारी कोण जातो भूमीवरी, ब्रह्मादेवे जी काखरी लिहिली अक्षरे तेच होय. माधवासी न कोणी उरले, कांतापुत्र मरून गेले, म्हणून विरक्त झाले म्हणत यांचे संसारी. जी का होती चीजवस्त ती अवघी केली फस्त, म्हणे आता माझी गत होईल कैशी देवदेवा. म्या हमादुमीचा संसार केला तो आता अवघा निमाला, हटविले कधी नाही तुला एक क्षणही दीनबंधो. आता वाजावाली कोण दीनदयाळा तुझ वाचून, माझे हरुण रुदन तुझ विना देवा कोण एक. ऐसा अनुताप धरून पोटी शेगावी आला शेवटी, गजाननाच्या दारवटी हट्ट धरून बैसला. आरंभिले उपोषण अन्न पाण्यांते त्यागुण, वदनी वदे नारायण खंडन पडे तयाला. ऐशा परी एक गेला दिवस परी नाही उठला, तै महाराज वदले तयाला हे करणे उचित नसे. हेच हरीचे नामस्मरण का न केले मागे जाण, प्राणदेहा ते सोडून जाता वेद बोलाविसी. तरुणपणी ब्रह्मचारी, म्हातारपणी करसी नारी. अरे वेळ गेल्यावरी नाही उपयोग साधनाचा. जे करणे ते वेळेवर करावे की साचार. घर एकदा पेटल्यावर कूप खणणे निरर्थक. ज्या कन्या पुत्रासाठी तो केलीच आटाताटी, हे अवघे गेले शेवटी टाकून या तुझ लागी. अश्वासुतांचे पोषण केले शाश्वता विसरून, त्या कर्माची तुझ लागून फळे भोगणे भागासे. ती फळे भोगल्या विना सुटका तुझी होईना. देहा टाकून हट्टीपणा विवेक काही करी म्हणी. ते न माधवे ऐकले हट्टासी ना सोडिले, यत्न लोकांचे वाया गेले त्यासी भोजन घालण्याचे. शेगावचा कुलकर्णी करू लागला विनवणी, भोजनास चला सदनी अन्नाविन राहू नका. तेही म्हणणे माधवाला नाही पटले तसाच बसला समर्थांच्या सानिध्याला नाम घेत हरींचे. रात्र झाली दोन प्रहर, तमे आक्रमिले अंबर. निशीचा तो शब्द क्रीर होऊ लागला वरच्यावरी. आसपास कोणी नाही ऐसे पाहून केले काही कौतुक ते लवलाही. स्वामी गजाननांनी रूप धरले भयंकर, दुसरा यमाजी भास्कर. आपसरून माधवावर धावून आले भक्षावया. तेने माधव पळाला घेऊन आपला जीव भला. धडकी भरली चित्ताला छाती उडे धडधड. बुडबुडा आला तोंडासी शब्द फुटना वाचेसी. ऐसा पाहून स्थितीसी समर्थ धरले सौम्य रूप. आणि बोलले गर्जून, हेच का तुझे धीटपण, तू काळांचे भक्ष जाण, असाच खाईल काळ तुला. त्याची चुणूक दाखविली पुढची स्थिती जाणविली, तेथे पळाया नाही उरली यमलोकात जागा तुला. माधव ऐसा ऐकता झाला विनय बोलता, यमलोकांची नको वार्ता, ते वडी माझी टाळाओ. नको नको हे जीवित द्या धाडून वैकुंठात, हीच विनंती आपणा प्रत महाराज माझी शेवटची. यमलोकी जे दिसणार होते ते तुम्ही दाविले येथे, आता येले करांते यमलोकी धाडू नका. माझ्या पातकांच्या राशी आहेत जरी बहुवशी, परी त्या जाळणे तुम्हासी नाही मुळी अशक्य. काही सुकृत पदरी होते म्हणून पाहिले तुम्हा ते, संत भेटी ज्याला होते यमलोक नातयासी. ऐसे एकता भाषण समर्थ केले हास्यवदन, महापतिता पावन साधूच एक करती की. श्रीमन्नारायण नारायण ऐसे माधवा करी भजन, जवळ आले तुझे मरण आता गाफील राहू नको.
किंवा अजून वाचण्याची आस आहे तुला साची, ती असल्यास आयुष्याची वाढ तुझ्या करीतो मी. माधव म्हणे गुरुराया, नको मला आयुष्य सदया, ओखटी ही प्रपंच माया, त्यात पुन्हा गोवू नको. तथास्तु ऐसे महाराज वदले, तुझे मागसी ते मी दिले, आता तुला नाही उरले जन्मास येणे भूमीवर. ऐशा रीती दोघांचा संवाद गुप्त स्वरूपाचा झाला, त्या वर्णनावाचा नाही माझी समर्थ. इहलोकीचे देहभान माधवाचे निमाले जाण, कित्येक बोलू लागले जन, उपवासे फिरले मस्तक. म्हणून वेडे चार करी जनकल्पना नाना परी, उडत्या झाल्या त्या अवसरी, त्या किती म्हणून वर्णाव्या. असो माधवांचे देहावसान, समर्था सानिध्य झाले जाण, चुकले त्यांचे जन्ममरण गजाननाच्या कृपेने. असो एका समयी भली समर्थांची इच्छा झाली, ती त्यांनी निवेदली आपल्या शिष्यवर्गाते. वैदिक ब्राह्मण बोलवा, मंत्रजागर येथे करवा, वेद श्रवणे देवदेवा आनंद होता अतिशय. पन्ने पेढे बर्फी खवा, भिजल्या डाळीस मीठ लावा, एक रुपया तो द्यावा गणपाटी ब्राह्मणांते. ऐसे भाषण ऐकले शिष्य विनवू लागले, ऐसे वैदिक नाही उरले या आपल्या शेगावी. सांगाल तो करू खर्च, परी अडचण आहे हीच, ब्राह्मण मिळवण्याची साच, आमचा उपाय ते नसे. महाराज म्हणाले त्यावरी, कराव द्याव तयारी, ब्राह्मण धाडील श्रीहरी तमच्या वसंत पूजेला. मग काय विचारता, अवघे हर्षले तत्वता, झाली तयारी हा हा म्हणता, रुपये शंभर झाले जमा. सामान सर्व आणले, चंदनाचे उटणे केले, आत केशर कालविले, तैसाच आणखी कापूर. दोन प्रहरचे समयाला ब्राह्मण आले शेगावला, जे पदक्रम जटेला जाणत होते विबुध हो. थाटात वसंत पूजा झाली, ब्राह्मण मंडळी आनंदली, दक्षिणा घेऊन गेली अन्य ग्रामा कारणे. संतांचे जे मनी येत ते पुरवी रमानाथ, कमी न पडे यत्न किंचित, ऐसा प्रभाव संतांचा. बंकटलाल प्रतिवर्षी व्रत हे चालवी अतिहर्षी, अजून परी शेवगावासी वंशज त्यांचे करीती हे. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ, साधकासी दावो पथ विमलशा हरिभक्तीचा. श्री हरि हरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ चतुराध्याय समाप्तम. गण गण गणात पोते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.